हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज भजे बनवणार आहे. हे बघा, चण्याचे डाळीचं बेसनाचे भजे बनवणार आहे. हे बघा, असं छान असं गाळून घेतलं आहे. गाळून घेतल्याने छान सुटू सुटू आपलं बेसन होऊन जाते आणि थोडे तेजदारच मी भजे बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी कांदा आहे असा चिरून उभा, तुम्ही कशाही प्रकारे चिरू शकता. कांदा ॲड करू आधी आणि हिरवी मिरची आवडीनुसार मी थोडी जास्त घेतली, कारण थोडं झणझणीतच आपले भजे बनवणार आहे मी. आणि हे लसण आणि जिरं असं जाडसर कुटून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता आहे दोन ते तीन चार पानं. आपण याला थोडंसं बारीक करून घेऊ, छान टेस्ट वाटते याच्याने. आणि बऱ्यापैकी सांबार आहे असं बारीक चिरून. आणि ओवा आहे, हे बघा, असं थोडं हातावर चोळून घ्यायचं आहे आपल्याला, असं छान असं टेस्टी वाटते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता याला भिजवून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून भिजवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे यामध्ये, खूप जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही भज्यासाठी आपल्याला. हे बघा, असं भिजवणं झालेलं आहे. आणि यामध्ये आपण थोडा सोडा टाकायचा आहे खायचा, जास्त नाही टाकायचा आहे. आणि छान याला असं थोडंसं छान असं फेटून घ्यायचं आहे, थोडे कुरकुरीत होते आपले भजे. अशा प्रकारे तुम्ही कधी केले नाही केले कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी खूप सारं कांदे वगैरे टाकले, मिरच्या खूप साऱ्या टाकते, छान वाटते टेस्टी. आणि मिरची खूप जास्त तिखट नव्हती, कोवळी होती. हे बघा, असं छान असं भिजवून आता याला दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे, कारण तर आपले भजे छान असे कुरकुरीत सॉफ्ट सॉफ्ट होऊन जाते. आता याला झाकून ठेवू. पंधरा मिनिट मी झाकून ठेवणार आहे, नंतर मी काढणार आहे, झाकण बसणार नाही, दुसरं घेते. हे बघा, मोठं मोठं घेतलेलं आहे. आता याला असंच ठेवून द्यायचं आहे, झाकण ठेवून. हे बघा, पंधरा मिनिट झालेले आहे. आता आपण तळायला घेऊ. हे बघा, तेल चांगलं आधी कडकडीत तापू द्यायचं आहे आणि नंतर मग मीडियम करायचा, कारण आपले भजे छान कुरकुरीत होते मग. हे बघा, आता काढून घेऊ भजे. तेलामध्ये जेवढे बसेल तेवढे बसवायचे आहे, हळू सोडायचं.
आता पलटवून घेऊ. असं अलट प अलट पलट करत राहायचं आहे. हे बघा झालेलं आहे. आता काढून घेते. थोडं पातळ राहिलं ना छान असं सॉफ्ट होऊन जाते अंदरून. असं तेल चांगलं झरू द्यायचं आहे. हे बघा असं चाळणीमध्ये टाकायचं आहे. मग खालून तेल पूर्ण निथळून जाते, तेलकट होत नाही. आणखी आपण एक वेळ काढू. बघा असं छान हळूवारपणे सोडायचं आहे आणि खूप जाड बेसन भिजवायचं नाही. हे बघा असे छान. गावाकडे जास्तीत जास्त असे भजे बनवत असते. कढीपत्ता, लसण आणि कांदे वगैरे टाकून छान असे गावाकडे असे बनवत असते. आता तुम्ही साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, पण असं बेसन भिजवून पंधरा ते वीस मिनटं नक्की ठेवा, कारण छान होते भजे, सॉफ्ट होते, जाळीदार होते आणि टेस्टी बी होते, कुरकुरीत पण होते. हे बघा अशा प्रकारे मी भजे काढून झालेले आहे आणि चाळणी त्यासाठी म्हणत असते. हे बघा असं पूर्ण तेल नितळून जाते चाळणीत ठेवायचं. आणि हे बघा असे कुरकुरीत झाले आपले भजे, आवाज येत आहे. आणि मी तुम्हाला तोडून बी दाखवते छान. हे बघा सॉफ्ट सॉफ्ट आणि जाळीदार झाले. ट्राय नक्की करा अशा प्रकारे. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाले आपले रेसिपी तयार.